उंदीर गणपतींचे वाहन कसा बनला जाणून घ्या ही रंजक आणि पौराणिक कथा. गणेशोत्सव साजरा होत आहे. प्रथम पूजले जाणारे भगवान गणेशांचे वाहन उंदीर असून त्याचे धार्मिक महत्त्व विशेष मानले जाते. भगवान गणेशाने उंदराला वाहन म्हणून का स्वीकारले यामागील मनोरंजक आख्यायिका आहे. तर जाणून घ्या ही पौराणिक कथा. कथेनुसार एकदा भगवान इंद्राच्या दरबारात सभा सुरू होती आणि त्यावेळी क्रौंच नावाचा गंधर्वही उपस्थित होता. त्यावेळी क्रौंचने अनुचित वर्तन करत सभेत व्यत्यय आणला आणि चुकून त्याचा पाय ऋषी वामदेवांना स्पर्शून अपमान झाला. रागावलेल्या वामदेव ऋषींनी क्रौंचाला शाप दिला की तो उंदीर बनेल. त्या शापामुळे क्षणात क्रौंच एका प्रचंड आकाराच्या उंदरात परिवर्तित झाला. ऋषींचा शाप लागल्यानंतर बेशुद्ध झालेला क्रौंच थेट पराशर ऋषींच्या आश्रमात आला. जागा झाल्यावर त्याने असभ्य वर्तन करत कपडे व धर्मग्रंथ फाडून टाकले. आश्रमातील भोजन संपल्यानंतर भगवान गणेश तेथे उपस्थित होते. त्यांनी असभ्य उंदराला पकडण्यासाठी युक्ती केली आणि त्याला फासाच्या साहाय्याने जखडून टाकले. गणेशाच्या फाशात अडकलेल्या उंदराने भयभीत होऊन जीवन वाचवण्याची विनंती केली. तेव्हा गणेशाने त्याला वरदान मागण्याची संधी दिली आणि शांत केले. यानंतर उंदराने श्री गणेशांची क्षमा मागितली. त्याच्या विनंतीने द्रवित होऊन भगवान गणेशांनी त्याला स्वीकारले आणि आपले कायमचे वाहन म्हणून मान्यता दिली. धन्यवाद.